संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचे भक्त केवळ हिंदुस्थानात नव्हे तर सारे विश्व माऊलींच्या चरणी नतमस्तक आहे. त्यांचे ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ हे त्यांचे साधना मार्गातील गुरु. त्यांच्या मार्गदर्शनानेच माऊलींना साकार व निराकार या दोन्ही परमेश्वर अवस्थांचा साक्षात्कार घडला. आपल्या निस्सीम भक्तांना माऊली प्रत्यक्ष दर्शन देऊन कृतार्थ करतात व साधनेत मार्गदर्शन देखील करतात, असा भक्तांचा विश्वास आणि अनुभव आहे. योगीराज मनोहर हरकरे हे त्यांपैकीच एक भाग्यवान. माऊलींच्या अभंगांमध्ये परमेश्वर दर्शनाचे रहस्य आहे हे त्यांना स्वतःला परमेश्वर दर्शन झाल्यानंतर उमगले व ज्ञानदेव म्हणे हा दिव्य ग्रंथ त्यांच्याद्वारे एकाच ध्यानावस्थेत साधकांसाठी लिहिला गेला. या ग्रंथरूप पोथीचे नियमाने पारायण केल्यास मनोवांछित फल अवश्य प्राप्त होते, असा सर्व भक्तांचा अनुभव आहे. सर्वांनी याचा लाभ घेऊन पारायण करून आपले जीवन कृतार्थ करावे ही आग्रहाची विनंती. वैदिक प्रकाशन. ग्रंथाचे नाव ज्ञानदेव म्हणे. लेखक योगीराज मनोहर हरकरे.